सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, राज्यामध्ये जो वातावरणातील बदल होणार आहे त्या संदर्भात आपण काही दिवसापूर्वी व्हिडिओ दिलाच आहे. तत्पूर्वी आज नवीन वर्षाच्या सर्वांना आणि शेतकरी बांधवांच्या कार्यास हे वर्ष खूप चांगले जावं, हवामानाच्या बाबतीत देखील आणि आरोग्याच्या बाबतीत देखील ह्या वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. मित्रांनो, आज आहे एक जानेवारी चो दोन हजार चोवीसमधली पहिली तारीख. आजच्या दिवशी आपण जे शेतकरी समृद्धी मिशनचा जो लाईव्ह घेत आहे आपल्या अश्वलिंग तोडकर म्हणजे माझ्या वैयक्तिक चॅनलमध्ये, तर त्या लाईव्हला सर्वांनी हजर राहायचं आहे. शेतकरी समृद्धी मिशनबाबत सगळे मुद्दे समजून दिले जातील आणि विशेष म्हणजे शेतकरी समृद्धी मिशन का पाहिजे, त्याचा मेन उद्देश काय आहे आणि याचा होणारा परिणाम किती चांगला आहे याबद्दल आजच्या लाईव्हमध्ये आपण हा विशेष पार्ट घेणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यांनी ह्या लाईव्हला हजर राहायचं आहे आणि पुनश्च एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचत चला. राज्यामध्ये जो वातावरणातील बदल होणार आहे याच्याबद्दल मी तुम्हाला गारपीट अवकाळीचे जे संकेत सांगितले आहेत, तर गारपीट कुठेच नाही याबद्दल मी बोललो आहे. आणि विशेष म्हणजे हलका ते मध्यम पाऊस हा महाराष्ट्रातील काही भागामध्ये होणारच आहे, यात मात्र गत्यंतर नाही आहे. आणि ती तारीख, पावसाची तारीख देखील तुम्हाला मी काही मै दिवसापूर्वी वीस पंचवीस दिवसापूर्वी अगोदरच जाहीर केली होती की सात आठ नऊच्या पुढे हे वातावरण सक्रिय होत आहे. आणि ज्वारी असेल इतर कुठल्याही पिकांना आजपासून म्हणजे एक तारखेपासून वाऱ्याची जी कंडिशन आहे ते झुळकामागं झुळूक जास्त प्रेशरने वाढू देखील शकते. विशेष म्हणजे दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, जालना वगैरे जो परिसर असेल ह्या परिसरात देखील हे वारे जास्त दाबाने वाहतील आणि येणारं बाष्प हे त्या दोन तीन दिवसामध्ये ते घेऊन येतील. तर ह्या आजचा जो व्हिडिओ आहे हा बनवण्याचं कारण फक्त एवढंच आहे की शेतकरी समृद्धी मिशन काय आहे सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे आणि शेतकरी समृद्धी मिशनला सर्वांनी हजर राहायचं आहे. अक्षरशः तुम्हाला एक जरी गोष्ट नाही कळली तर शेतकरी समृद्धी मिशन कळणार नाही. त्यासाठी एक जानेवारीचा म्हणजे आजचा जो लाईव्ह आहे संध्याकाळी आठ वाजता अश्वलिंग तोडकर या यूट्यूब चॅनलमध्ये देण्यात येणार आहे. सर्वांनी त्या लाईव्हला हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, एवढीच विनंती असेल, एकदा तो लाईव्ह बघून घ्या आणि हजर राहून पहा तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतात की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्या लाईव्हमध्ये सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. पुनश्च एकदा नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला देखील. धन्यवाद.